चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण महाटीईटीची तयारी करतोय आणि त्यामध्ये आज आपलं मराठी बघायचंय. बघा, तुम्ही जेव्हा महाटीईटीचा सिलेबस बघतात ना, Paper 1 आणि Paper 2 दोन्ही ठिकाणी तुम्हाला भाषा 1 30 प्रश्न, भाषा <clears throat> 1 30 प्रश्न, म्हणजे Paper 1 आणि Paper 2 दोन्ही ठिकाणी तुम्हाला 30-30 गुण या ठिकाणी मराठीला आहे. आणि आज आपल्याला <clears throat> मराठीमधले असे काही शब्द बघायचे जे मागच्या 2-4 वर्षामध्ये वारंवार येत आहेत, त्यांना थोडक्यात तुम्ही समानार्थी शब्दही म्हणू शकता. ओके, समानार्थी शब्दाचाच तो एक प्रकार आहे, पण जरा जास्त लक्ष दिलेला प्रकार आहे. बघूया आपण अखंडित. आणि हे तुम्हाला सरळ सेवेचे जे एक्झाम आहेत, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, धर्मदाय आयुक्त असेल, भूकरमापक असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, तिकडे सुद्धा हा अभ्यास कामाला येणारच आहे, कारण मराठी त्या ठिकाणी सुद्धा आहे. अखंडित म्हणजे काय? अखंड कार्य करत राहणारा, सतत चालत राहणारा, सतत काहीतरी घडतंय त्याला आपण अखंडित असं म्हणतोय. अगम्य, अगम्य, गम्य म्हणजे काहीतरी मला गवसलंय, काहीतरी मला समजलंय, गम्य. अगम्य म्हणजे न समजणारे, अगम्य म्हणजे न कळणारे. बघा अगम्य. अचल कशाला म्हणतोय आम्ही? अचल, चल आणि अचल. बघा, अचलच्या विरुद्धार्थी शब्द येतो चल. चल म्हणजे कार्यरत असलेला, काहीतरी हालचाल होती आहे. मग अचल म्हणजे स्थिर. पर्वताला सुद्धा अचल म्हटलं तर पर्वत हा स्थिर असतो ना, अचल. पुढे अधर. तुम्हाला अधिरा हा शब्द माहिती का? आपण नावं देतो बघा, अधिरा मुलीला नाव दिलं असतं. अधर म्हणजेच ओठ, अधर म्हणजे ओठ. अनल, अनल म्हणजे अग्नी. आता अग्नीसाठी आणखी शब्द कोणते माहिती का? वन्ही, विस्तव, जाळ, आग, हे आणखी समानार्थी शब्द त्याला आहेत. अनिल म्हणजे काय? आता अनल आणि अनिल घोळ करू नका, येथे घोळ होऊ शकतो. अनिल म्हणजे वारा, वाऱ्याला आणखी काही शब्द आहे. वात हा सुद्धा शब्द आहे वाऱ्यासाठी. समीरण हा सुद्धा शब्द आहे वाऱ्यासाठी. ओके, वारा. पुढे अनृत. बघा बरं का, आता हे नृत म्हणजे काय? नृत हा एक शब्द आहे मराठीमधला, नृत आणि अनृत. नृत म्हणजे खोटे, हे खरे, आणि अनृत म्हणजे खोटे. खोटेला आणखी आम्ही काय? असत्य. अनृतला आम्ही असत्य असंही म्हणू शकतो, चुकीचं असंही म्हणू शकतो. पुढे अजिंक्य आहे. अजिंक्य, जिंक्य म्हणजे जिंकणारा, अजिंक्य, अजिंक्य पराभूत होऊ शकत नाहीये, ज्याला कोणी जिंकू शकत नाहीये तो अजिंक्य आहे. पुढे अभ्युदय. तुम्हाला ते अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँक असं तुम्ही कुठेतरी नाव ऐकलं असेल. अभ्युदय होणं म्हणजे काय? उदय होणं, उदयापासून आलेला शब्द आहे.
ओके, उत्कर्ष म्हणजे फक्त उदय होऊन चालत नाही, तो पुढे चाललाय, वरच्या दिशेने चाललाय, क्लायमॅक्स होतोय त्याच्यामध्ये. अभ्युदय. पुढे अध्ययन करणे म्हणजे शिकणे, शिकणे लर्निंग. अध्यापन म्हणजे शिकवणे. आज्ञा म्हणजे काय बघा, याच्यातले ना तुम्हाला ना आजच्या सेशन मधले एक 10 जरी नवीन शब्द भेटले जे तुम्ही याच्या आधी कधीच केले नव्हते तरी तुमचं काम झालं. आज्ञा म्हणजे अजान, अज्ञान म्हणतो ना आपण, अज्ञान माहीत नसणार. अग्रज म्हणजे मोठा, मोठा भाऊ म्हणजे आधी जन्मलेला त्याला अग्रज म्हणायचं आणि अनुज नंतर जन्मलेला त्याला लहान भाऊ म्हणायचं. आता हे अग्रज आणि अनुज खूप वेळा विचारलं गेलंय. पुढे अहर्निश, रात्रंदिवस, अहर्निश, रातन दिन असं आपण म्हणतोय. हा नवीन शब्द आहे अहर्निश, बऱ्याच जणांना माहीत नसतं. अहर्निश म्हणजे रात्र आणि दिवस. पुढे जातोय आपण आरोहण. आणि या ठिकाणी एक गोष्ट, हे जे आपण सगळं बघतोय हे टीईटीचं पुस्तक आहे, बी पब्लिकेशनचं. पेपर 1 आणि पेपर 2चं संपूर्ण मार्गदर्शक गाईड आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी देतोय. बी पब्लिकेशन आहे, अजित कुमार संपादक आहेत. सगळं याच्यामध्ये कव्हर केलंय, सगळं कव्हर केलंय याच्यामध्ये, प्रश्न उत्तर सगळे कव्हर केले, बेसिक कव्हर केलं आहे. तुम्ही हे पुस्तक घेऊ शकतात पुस्तक दुकानावरून. बघा आता या ठिकाणी पुढच्या मुद्द्याकडे आपण जातोय. आरोहण म्हणजे काय? आपण म्हणतो ना ध्वजारोहण केलं आम्ही, ते ध्वज अधिक आरोहण, तो संधी आहे. मग आरोहण म्हणजे वर चढणे, ध्वज आरोहण म्हणजे ध्वजाला वर चढवणे. आरोहण, पर्वतारोहण असंही म्हणतो आपण, पर्वतारोहण म्हणजे वरती चढण्यासाठी म्हणतोय. आत्मज म्हणजे मुलगा, आत्मजा म्हणजे मुलगी. बघा आत्मज आत्मजा. ओनामा म्हणजे प्रारंभ, आराधना म्हणजे प्रार्थना करणे, ओनामा प्रारंभ हा अनेक वेळा आलेला शब्द आहे. अंतपूर स्त्रियांची जागा, किती जणांसाठी पहिल्यांदा माहीत झाला हा शब्द अंतपूर. आणि तो लिहिला कसा आहे तो बघा, तो विसर्गयुक्त शब्द आहे, लक्षात ठेवावा लागेल. अंतर्धान पावणे म्हणजे अदृश्य होणे. हा जुन्या कथांमध्ये पुराणामध्ये आपण म्हणतो तो संत तिथून अंतर्धान पावला किंवा देव अंतर्धान पावला. आचाट, आचाट म्हणजे विलक्षण. अप्राप्य, न मिळाल्यासारखे, अप्राप्य. आता हा आहे ना, आपण ते प्राप्त म्हणतो का, मग ते प्राप्तचाच हा कुणीतरी अपभ्रंश आहे असं आपलं म्हणता येईल. अप्राप्य, मग अप्राप्त तसं अप्राप्य न मिळाल्यासारखं. असाध्य, बरे न होणारे, असाध्य आजार असं म्हणतो आपण. असाध्य म्हणजे साध्य न होणारा असंही म्हणू शकतो. एखादी गोष्ट मिळणारच नाहीये त्याला आपण असाध्य असंही म्हणू शकतो. ओके, पुढे असूया, एखाद्याबद्दल द्वेष, द्वेष सुद्धा याला शब्द येईल. आणखी काय, द्वेष, मत्सर, एखाद्याबद्दलचा तिरस्कार. ओके, असूया म्हणतोय आपण. अज्ञातवास म्हणजे गुप्तवासात जाणे, गुप्तपणे राहणे. आकांत, हा आता तुम्हाला एक शब्द आहे ना असा विचारला गेला होता, आकांत तांडव. तुम्हाला जोड शब्द सुद्धा येऊ शकतो. आकांत तांडव, जोड शब्दांवर प्रश्न आपला आलेले ऑलरेडी. आकांत म्हणजे गोंधळ घालणे. आणखी एक आरडा ओरडा, आरडाचा जोड शब्द कोणता तर ओरडा.
हे आपलं माहीत असलं पाहिजे. आयुध म्हणजे शस्त्र, आयुध पूजन म्हणतो आपण. ओके. अधर्यू नायक किंवा मुख्य व्यक्ती, अधर्यू नेता, त्यासाठी हा अधर्यू हा शब्द या ठिकाणी वापरला जाऊ शकतो. मला वाटतं बरंच काही आपल्याला या ठिकाणी नवीन शिकायला भेटतंय आणि आपल्याला शिकायचं आहे. आता तुम्ही महाटीईटीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी विजयश्री बॅच आहे. तुम्हाला जर असं शिकत राहायचं असेल तर live session plus recorded session, maximum recorded घेतोय मी यावर्षी, कारण मला लाईव्हला थोडासा वेळेचा विषय आहे. पण 23 नोव्हेंबरची ही परीक्षा तुमच्यासाठी महत्वाची abhyas katta ॲप्लिकेशन आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे. शेवटच्या एका महिन्यासाठी तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आपला स्कोर वाढवू शकतात. बघा, एक एक मार्क फार महत्वाचा असतो. हा महाटीईटी abhyas katta ॲप्लिकेशन आहे, हा नंबर, याच्यावर तुम्हाला जनरल नोट्स सुद्धा सगळ्या भेटून जातील. या कोर्समध्ये तुम्हाला बालमानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल, सगळे लेक्चर्स सिलेबसनुसार ऑलरेडी अपलोड आहे. तुम्ही डाउनलोड कोर्स घ्यायचा, तुमच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायचे. अवतरण म्हणजे काय? अवतरण, अवतरण चिन्ह, ते चिन्ह वेगळं. तिथे अवतरण म्हणजे भाषणातला एखादा भाग, त्याला कोटेशन असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, कोट असं म्हणतो. अवतरण. कर्मठ, कर्मठ विचाराचे असं आपण म्हणतो, मागास विचाराचे, पूर्वीचे विचार असलेले, त्याला प्रतिगामी असाही शब्द आहे, प्रतिगामी. पुरोगामीच्या विरुद्धार्थी प्रतिगामी. प्रतिगामी म्हणजे सनातनी. पुढे इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. इडापिडा म्हणजे काय? सर्व दुःख. इडा पिडा हा एक जोड शब्द सुद्धा आहे. पुढे कणव, कणव येणे, दया येणे, अपॅथी असा त्याला इंग्लिशमध्ये शब्द आपण एक वापरत असतो, तोही येतो अनेक वेळा. इतराजी म्हणजे काय? इतराजी होणे, त्याची तुमच्यावर खपा होणे, खपा, खपा माहिती, खपा, खपा हा शब्द सुद्धा आहे. इतराजी, खपा, गैरमर्जी, रुसवा. कसब, कसब, कसब म्हणजे काय? कौशल्य, स्किल. ओके. पुढे इत्यंभूत माहिती ठेवतो तो, इत्यंभूत म्हणजे सविस्तर. पुढे कारा म्हणजे काय? कारा, कारागृह. आम्हाला कारागृह माहिती आहे, पण कारा, कारा, कारा म्हणजे तुरुंग. ते तुरंग वेगळा, तुरंग हय तो विषय वेगळा आहे. हे तुरंग वेगळं, ते घोड्याला म्हणतात तुरंग आणि हे तुरुंग आहे. पुढे किंकर म्हणजे काय? किंकर म्हणजे दास, सेवक, शिपाई, किंकर. उदक म्हणजे काय? पाणी. पण हे पाणी वेगळं आहे. असा पाणी लिहिलं ना तो हस्त, हा हात, याला म्हणायचं ते पाणी. इत पर, इत पर म्हणजे काय? यानंतर. इत पर म्हणतो आपण, इत पर. हे विसर्गयुक्त शब्द जरा नीट लक्षात ठेवा, हा नवीन आहे, नया हय्य. इति कर्तव्यता म्हणजे कर्तव्याची समाप्ती. इति इति म्हणतो ना आपण, समाप्ती, शेवट. इतिश्री, बघा तो इति हा शब्दच त्यासाठी आहे, समाप्ती शेवटसाठी. काष्ट म्हणजे लाकूड, काष्ट म्हणजे लाकूड. कुटीर, झोपडी, कुटीर उद्योग हा शब्द ऐकलाय का? झोपडीमधून चालणारा उद्योग, लहान लहान घरांमधून चालणारा उद्योग, त्याला कुटीर म्हणतो आपण, कुटी म्हणतो आपण. झोपडीसाठी वापरला जातो तो शब्द. पुढे उपजत म्हणजे जन्मतः, एखाद्यामध्ये उपजतच ते गुण आहेत, जन्मापासूनच ते गुण आहेत. उपनयन निधी म्हणतो आपण, मुंजाचा कार्यक्रम. ओके, उपनयन. एक कार्य एक चित्रपट बघितला मी, दशक्रिया नावाचा, तुम्ही कदाचित बघितला आहे नाही माहित नाही. दोन चित्रपट बघितले खरं म्हणजे मी अभ्यास करत करत बघितले, आपलं PDF बनवत बनवत. एक आत्म पॅम्पलेट, त्याला पुरस्कार भेटला आता काल परवा, म्हणून तो बघितला, युट्यूबला बघितलं. आणि दशक्रिया बघितला. त्या दशक्रियामध्ये बरंचसं शिकायला भेटतं की अरे कशा पद्धतीने लूट चालते, कसा खेळ चालतो, समाजाच्या बऱ्याचशा चालीरीती त्यातून. मराठी चित्रपट आहे ना, मारधाड नसते त्याच्यात, पण त्याच्यातून खूप काही शिकायला भेटतं. बघत चला कधी वेळ असेल तर. कदन्न म्हणजे काय? वाईट अन्न, कदन्न, बघा बरं, कदन्न. नया हय्य. कनक म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने, हे सोने सोने हेम. कपाळ करंटा म्हणजे काय? कपाळ करंटा हा जोड शब्द सुद्धा आहे, दुर्दैवी असं आपण याला म्हणतोय. कपोल, कपोल, कपोल गाल, कपाळ वेगळं, ते कपाल भाती वेगळं, ते ललाट वेगळं. इथे कपोल, कपोल म्हणजे गोल. क्लुप्ती, क्लुप्ती म्हणजे ते लुप्त होणारा तो जो रू नावाचा सोर आहे का, त्याच्यातला जो एकमेव शब्द आता राहिला आहे, त्याला आम्ही युक्ती म्हणून मोकळं होतो, आपल्या युक्तीने काम चालवतो. क्रुद्ध म्हणजे काय? एखाद्यावर क्रुद्ध होणं, रागावणं, क्रोधित होणं, त्या क्रोधापासूनच हा क्रुद्ध आला असावा. पुढे क्लांत, क्लांत, क्लांत म्हणजे थकलेला, ग्लानी आलेला, त्याला आणखी शब्द आपण देऊ शकतो ग्लानी, थकलेला. खडग, खडग म्हणजे तलवार, त्याला संशय असाही शब्द आपण देऊ शकतो आणखी एक, संशयेर. पुढे खडाजंगी, जोराचं भांडण होणे, खडाजंगी. एकाक्ष, एक डोळा असणारा, एकाक्ष, बघा एक डोळा असणारा. गवाक्ष म्हणजे काय? खिडकी, खिडकी, गवाक्ष, खिडकीतून बघताय तुम्ही. ओज, ओज, ओज प्रोत भरलेलं आहे, तेज त्याच्यामधलं ओज. गहन, कठीण, गंभीर. कटी, कटी, कटी खांद्यावर घेऊन बाळा, इथे फणस हा. कटी खांद्यावर, कटी म्हणजे कमरावर काही फणसांना तो घेतोय, खांद्यावर काही ना घेतोय, कोणता अलंकार त्या ठिकाणी येतोय. कटी म्हणजे कंबर. काया म्हणजे शरीर, काया वाचे, काया वाचा म्हणे, काया म्हणजे शरीर, शरीर. खग, खग म्हणजे पक्षी. द्विज म्हणजे सुद्धा पक्षी, द्विज म्हणजे सुद्धा पक्षी. आणि धर्म, घर्म, घर्म, धर्म नाही घर्म म्हणजे घाम. आता घर्म हा शब्द तसा पाहिला तर संस्कृतमधून आला, तत्सम शब्द आहे, आपल्याला माहित असला पाहिजे. कुजन म्हणजे काय?
कुंजन सुद्धा आपण नाव बघतो, कुंजन मुलींचे नाव असतात, पण इथे कुजन म्हटले. कुजन म्हणजे पक्ष्यांचं गाणं, कुजन. उपांत्य, अंत्याच्या आधीचा उपांत्य, अंत आहे त्याच्या आधीचा सेमी फायनल म्हणतो ना आपण, ते उपांत्य आपल्या मराठीमध्ये येतो. उपांत्य स्वर हा असलेला अंत्य तो ते. कूर्म म्हणजे काय? कासव. हे भारी आहे, हे कूर्म, कासव. एतद्देशीय, एतद्देशीय या देशाचा, आपल्या देशाचा एतद्देशीय. पुढे कंचन म्हणजे सोने, याला खरं म्हणजे कांचन वापरतो हा आपण बऱ्यापैकी, कांचन म्हणजे सोने म्हणतो. उच्चाटन करणे, एखादा रोग घालवून देणे, उच्चाटन करणे. उच्छाद मांडणे म्हणजे अतिशय त्रास देणे. ब्रिटिशांनी भारतामध्ये उच्छाद मांडला होता किंवा निजामांनी मराठवाड्यामध्ये त्या यांनी उच्छाद मांडला होता. उच्छाद मांडणे म्हणजे त्रास देणे. पुढे उत्पत्ती, उत्पत्ती म्हणजे प्रादुर्भाव, उत्पत्ती, डासांची उत्पत्ती झाली, डासांचा प्रादुर्भाव झाला. पुढे उन्मत्त, उन्मत्त म्हणजे माजलेला, गर्विष्ठ, अहंकार असलेला. उपमर्द करायचा एखाद्याचा म्हणजे अपमान करायचा, एखाद्याला पाण्यात बघायचं. उपसंहार म्हणजे काय? संहार म्हणजे नाश आहे, पण उपसंहार म्हणजे शेवट करायचा एखाद्या गोष्टीचा, सारांश काढायचा, निष्कर्ष काढायचा, समरी काढायची, उपसंहार आपण त्याला म्हणतोय. पियुष, चावला नाही, पियुष म्हणजे अमृत. अमृतासाठी आणखी काय शब्द आहे? मल्लीनाथी. आपण म्हणतो ना मल्लीनाथी हा शब्द वापरला तुम्ही संपादकीय वगैरे असे अवजड लेख वाचा, त्या ठिकाणी तुम्हाला असं मल्लीनाथी टीका केली जाते. हा मल्लीनाथी, मल्लीनाथी म्हणजे टीका, दुर्धर, कठीण, हे लक्षात ठेवा, हे बऱ्याच जणांना नवीन असेल. दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ, पाण्याचा दुष्काळ आहे. मरुत म्हणजे वारा, समीरण म्हणजे वारा, वात म्हणजे वारा. वाऱ्यासाठी आपण बरंच बघितलंय. आता मरुत एक आपल्याला नवीन भेटलाय, ग्लानी बघितलंय, थकवा मी तुम्हाला सांगितलं होतं. चक्षु म्हणजे डोळा, चक्षु, चक्षु म्हणजे डोळा. जरा म्हणजे काय मग? जरा, जरा अजरामर, ज्याला जो म्हातारा होत नाहीये, ज्याला मरण नाहीये तो अजरामर. तडित, तडित म्हणजे वीज, विजेसाठी आणखी शब्द आहे, विजेसाठी आणखी समानार्थी शब्द आहे. मला सांगा, तरू म्हणजे वृक्ष. बघा कल्पतरू, कल्पलेलं दिला देणारा वृक्ष, त्याला कल्पतरू म्हणतो आम्ही. तात म्हणजे वडील. चला ही भारी आहे, तात म्हणजे वडील, हे भारी आहे तात. नीरज म्हणजे कमळ, कमळासाठी अनेक शब्द आहेत. राजीव शब्द आहे, रावा म्हणजे पोपट, शुक म्हणजे पोपट. तुम्हाला याचे आणखी दोन चार समानार्थी शब्द आठवले पाहिजे. कधी आठवतील? जर अभ्यास केलेला असेल तर. प्रॉपर अभ्यास करत असाल तर आठवेल आणि हे परीक्षेमध्ये येईल आणि हे सगळ्याच परीक्षांना कामाला येईल. तुम्ही जेव्हा महाटीईटीची तयारी करतायत, महाटीईटीमध्ये झालं सिलेक्शन चांगले, पण त्याचा अभ्यास तुम्हाला पुढे कामाला येईल. 2026 हे नोकऱ्यांचं वर्ष असणार आहे, त्याच्यामुळे तुमची नोकरी पक्की होणार आहे. सव्यापसव्य म्हणजे यातायात करणे, ये जा करणे. हा तसा बघितला तर समानार्थी हे जोडे शब्द आहे थोडासा. विहंग म्हणजे पक्षी, वंचना म्हणजे फसवणूक, वापिका म्हणजे विहीर. बघा हा वापिका शब्द विहिरीसाठी निढळ, ललाट, कपाळ, लल्लाटी टिळा ते कपाळे. विभूती म्हणजे अंगारा. होम पट स्वाहा. रमा म्हणजे लक्ष्मी. हे लक्षात ठेवावं लागेल. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. टीईटी साठीचं हे पुस्तक तुम्ही निश्चितपणे वाचू शकता. 2013 ते 24च्या याच्यामध्ये प्रश्नपत्रिका आहे, याच्यामध्ये बेसिक आहे. टीईटीची परिपूर्ण तयारी बी पब्लिकेशन सोबत तुम्हाला करता येईल. अजित कुमार संपादक आहे आणि पुस्तकात चुकाही नाही आहे अजिबात. निश्चितपणे फायदा तुम्हाला होईल. तुम्ही पुस्तक रेफर करू शकता. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ऑनलाईन घरपोचही बोलवता येईल किंवा डायरेक्ट पुस्तक दुकानावर जाऊनही घेता येईल. धन्यवाद.